जसे माझे पप्पा गेले तसं कोणाच जाऊ नये.
बाळा पप्पा मला शब्द फुटा नाही बांधवांनो.
विचार करून त्यानं आत्महत्या केली. कुणाला म्हणलं नाही, काय नाही. विचारवान होता, चार मासाच्या जवळ उठत नव्हते, असला होता मग.
पावसाचं पाणी घरात पडतंय. दिवा पेटलेला आहे पण आयुष्यातला दिवा मात्र विझलेला आहे. लेकीच्या तोंडात पेढा देऊन बाप जातोय आणि बापाचं माघारी प्रेत येतंय.
मी सरकारला एकच मागणी करते की अशी माझ्यावर जी वेळ आली ती कुणावर वेळ येऊ दे.
लेकरू आज आमचं पारवणी गेलं कर्जाच्या टेन्शन मध्ये.
हा हम्म.
त्याच्या आज जीवाला काय झालं असेल, त्याचे लहान लहान दोन बाळ आहेत ते.
मी सध्या आहे सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यातील कारी या गावी. याच ठिकाणचे शरद भागवत गंभीर यांनी आत्महत्या केली कर्जबाजारीपणाला कंटाळून. मी या घरात आलोय ज्या घरातला कर्ता पुरुष गेलाय. एक वेळेस मला बोलायला सोपं आहे, पण ज्या पोरीचा बाप मेला, ज्या पत्नीचा पती मेला, ज्या आईचा लेक मेला, त्यांच्यासाठी वाटतं तेवढं सोपं नाही. स्वतः काय झालं त्या दिवशी?
काहीच झालं नव्हतं. असं धारा ती काढल्या, अं, गाई पाच मिनिटात बांधून आलं म्हणलं आणि आलंच नाही.
हम्म. हम्म.
तर असं उशीर लागल म्हणून आई गेली बघायला तर झाडाला गळफास घातलेला.
हम्म. घरून जाताना पप्पाने काय सांगितलं होतं का?
नाही, असं आलो पाच मिनिटात म्हणलं.
पाच मिनिटात आलेच नाहीत मग?
नाही, अर्धा तास असं होत होत आलता. मग आई गेली, मम्मी गेली बघायला.
हा, मग नंतर काय झालं? तू मम्मी सोबत गेली होती?
हा, फक्त मी मागं होती, ती जरा पुढं होती.
हा, मग शेतात गेल्यावर तू बघितलं तर तुला पप्पा दिसलेच नव्हते का?
नाही, असं उभारल्यावर होत. मम्मी ना भाऊजी म्हणून हाक मारली, मग मी मग तिच्यापाशी गेले तर पप्पांनी गळफास घातलेला.
हम्म. हम्म. गळफास घेतलेला.
हो.
आदल्या दिवशी पप्पाला काय कोणाचा अगोदर काय टेन्शन वगैरे होतं पप्पाला?
होत की कर्जाचं सारखं दोन महिने आधी रडत होत सारखं.
पप्पा सारखं रडायचे तुझ्या समोर?
हा,
कशाचं कर्ज होतं पप्पावर?
असं बँकेचं, सावकारांचं, ट्रॅक्टरचं कर्ज होत.
बँकांचं? पंच तुझं शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
सकाळी.
सकाळी?
हा, म्हणजे त्या माझ्या भावाला घेऊन दुकानात जाऊन पेढे ते आणले.
हम्म हम्म हम्म.
मग मला पेढा दिला तेव्हाच बोलणं झालं.
मग पप्पांनी पेढे कशासाठी आणले होते?
असं काय माहित नव्हतं, पण पेढा दिला, खा म्हणलं आणि गाई सोडल्या.
हा, मग हा हा सकाळी गाई सोडल्या म्हणजे पेढे सकाळी दिले आणि पप्पा शेतात केव्हा गेलते?
हा, सकाळी. हा, लगेच गेले गाई सोडून पाणी पाजून.
लगेच गेले. म्हणजे अंगावर शहारे येणारा काट आहे. तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी शेतात जायच्या अगोदर तुला आणि तुझ्या भैयाला पेढे दिले होते खायला. बघा, म्हणजे लेकराचं तोंड गोड गोड करून बापानं शेवटचा त्या ठिकाणी श्वास घेतला होता. सोपं नाही वाटतं तेवढे सांगायला, कारण की आज या ठिकाणी माझ्या डोळ्यातला अश्रूंना मी रोखू शकत नाही. बाळा, पप्पा तुझे खूप लाड करायचे.
हो.
भैया भैयापेक्षा जास्त तुझे लाड करायचे?
हो.
हा,
मोठी झाली तरी खांद्यावर घेऊन हिंडायची.
हिंडायचे. पप्पा काय म्हणायचे तुला मोठं झाल्यावर काय बनायचं तू?
पोलीस.
पोलीस बनायचं म्हणत होते पप्पा तुला, पोलीस करायचं म्हणत होते.
हो.
हा, पप्पांच्या स्वप्नांसाठी तू नक्कीच भविष्यामध्ये पोलीस होशील.
हो.
हम्म? तसं तू प्रयत्न कर, अभ्यास कर, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. चूल पेटली नाही घरातली चूल. हा बघा,
तीन चार दिवस झाले चूल पेटलेली नाही आणि बसायला सुद्धा आम्हाला जागा नाही.
जागा नाही.
चूल कौटुंब
ही घरातली परिस्थिती बघा कशी आहे. रडू नका. बघा बघा, पत्र्याचं घर आहे, घरातली चूल पेटलेली नाही. नाही हो, शेतकऱ्यांच्या बांधावरच्या काय जखमा आहेत ना, ह्या जखमा फक्त कॅमेऱ्याच्या समोर बोलण्यापुरत्या नाहीत आणि मंत्र्यांनी, संत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी बघण्यापुरत्या ह्या जखमा नाहीत. हे भोगावं आणि सोसावं लागतं ना, त्यावेळेस खरं कळतंय. मला सांगा तुम्ही काय झालं नेमकं शेतात गेल्यावर?
इथून दुसऱ्याच्या रानात गाई दिसायला म्हणून म्हणलं आता आमचे मालक कुठे आहेत की त्यांचं लक्ष नाही का गायीने दाव तुलले म्हणून बघण्यासाठी गेलते मी तिथवर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तोपर्यंत गेल्यानंतर असं म्हणजे झाडाखाली उभारल्यासारखे वाटले.
हम्म.
मग मला वाटलं एखादा कॉल लागल काय तर करत असते, त्यांचं लक्ष गेलं नसेल.
हम्म, हम्म.
तसं असं मला कधीच असं उभार गपच नव्हती.
हम्म.
मग माझ्या असं म्हणजे मनात शंका येली ना, कारण ही टेन्शन मध्ये होते.
हम्म. हा.
मग आम्ही समजूत काढली, त्यामुळं असं वाटलं नाही ना लेकरांना खायला हे आणलं, त्यामुळे वाटलंच नाही की असं आत्महत्या करते, अगर एक प्रकारचा त्याग करते असं वाटलं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तिथपर्यंत जाऊन बघितलं जवळ, तर त्यांनी फास लावलेली होती.
हम्म.
फास लावल्यानंतर म्हणजे मला असं बॅलन्स त्यांचा सांभाळायला येणार.
हम्म.
मग मी आमच्या दिराला तितक्यात हाक मारली, ही ओबी म्हणणार तर काहीच नाही, भाऊजी तुम्ही पळत या.
हम्म.
माझ्या एका आवाजात तर ते तिथवर पळत आले. पळत आल्यानंतर बघितलं तर ते जाग्यावरच गेलेले होते आधीच.
हम्म.
गेल्यानंतर आमची म्हणजे आशा होती की असं असतील हे. आम्ही खूप प्रयत्न केला, ते जाग्यावरच गेलेले होते.
हम्म.
आणि त्यांनी म्हणजे असं लय टेन्शन घेतलं होतं.
हम्म.
जवळपास आमच्यावर नाही नाही म्हणलं तर वीस एक लाख रुपयाचं कर्ज आहे.
कर्ज होतं आहे.
हा आहे.
हम्म.
आणि यातलं कसं आहे, आम्हाला फक्त बँकेत तेवढं म्हणजे माहिती आहे घरात, आणि असं हे कुठून आणलं, कसं भागवलं ते त्यांची त्यांना माहिती होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आता हे कर्ज आणलं होतं ते आम्ही पिकावर आणलं होतं. मग आमच्या पिकातून अशी परिस्थिती आहे की लिंबाची झाड तर आमची जागेवरच गेली.
हम्म. गेले. हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या ऊसातून पाणी असं गुडघ्या इतकं वाहते.
हम्म, हम्म.
परत पेरूतून बी सगळ्या आळ्या म्हणजे आता आळ्या पडून त्याला ते फॉर्म बसायला पैसेच भेटले नाहीत ना.
भेटले नाही. हम्म.
लोक पण कुठवर आमची मदत करणार असं झालं ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि चार पाच वर्ष आम्ही वाट बघितलं शासन काय मदत करण हे करण.
हम्म.
तर त्यांनी काय केलं, हिकडल्या जिल्ह्यात गाव टाकलं. तिथं आमची पहिली फाईल आम्ही कर्ज काढण्यासाठी नामंजूर झाली.
हम्म.
परत बँक बी म्हणाली तुमचं घर असं बांधलेलं नाही, कशावर कर्ज द्यायचं. परत कस तरी करून आम्ही असं खाजगी कर्ज काढून गाई घेतल्या.
घेतल्या,
गाईला असं बी गाईच्या दुधाला बी सरकारनं भाव दिला नाही.
दिलं नाही.
आम्ही हा.
म्हणजे आपण बघताय बांधवांनो, या ठिकाणी पत्र्याचं घर आहे म्हणून कर्ज द्यायचं नाही का? इथले व्यवस्थेनं आम्हाला उत्तर द्यावे. उद्योगपतीला कर्ज द्यायला सरकारकडे पैसा आहे, पत्र्याच्या घरात, चुलीच्या घरात कर्ज द्यायला सरकारकडे पैसा नाही का? दुर्दैवाची गोष्ट आहे, लेकीच्या तोंडात पेढा देऊन बाप जातोय आणि बापाचं माघारी प्रेत येतंय. हे बोलणं सोपं आहे माझ्यासाठी, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पण ज्या घर भोगतय ही मुलगी सहावीला आहे श्वेता, बघताय तिच्या डोळ्यातलं पाणी, आपण बघताय तिची अवस्था. श्वेता, तुमच्या शेतामध्ये काय काय आहे बाळा?
ऊस आहे ते बी पाण्यात गेलेलं सगळं.
तुमचा ऊस पाण्यात गेलाय,
लिंबूनी बी पाण्यात आहे आणि पेरूला आळ्या लागल्या.
पेरूला आळ्या लागलेत, ऊस पण पाण्यात गेला, लिंबूनी पण पाण्यात गेले, सगळे पिकं पावसानं पाण्यात गेलेले आहेत, पेरूला आळ्या लागले, एवढी भयंकर अवस्था या ठिकाणी झाली. बाळा, काय सांगशील तू सरकारला, आपल्या मुख्यमंत्र्यांना, काय काय मागशील त्यांच्याकडे तू?
जसे माझे पप्पा गेले तसे कोणाच जाऊ नये.
बाबा, बाळा, पप्पा, मला शब्द फुटा नाही बांधवांनो. ही लेकरू म्हणतंय जसा माझा बाप गेला, जसे माझे पप्पा गेले, तशी अवस्था कुणाच्याच वाट्याला येऊ नये. श्वेता, पप्पा आज जरी जिवंत नसले तर पप्पा काय तुझ्या सोबत असते, पप्पा तुझ्या सोबत राहतील, त्यामुळे तू सुद्धा आईचा आधार बन, आईचा धीर बन, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत.
हो. हो.
नक्की तू तुझं स्वप्न पूर्ण करशील. तुला आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे, हम्म? त्यामुळे येणाऱ्या परिस्थितीला आपण सामोरं जायचं आहे. तुम्ही अलीकडे या. अं, किती कर्ज होतं तुमच्यावरती? किती कर्ज आहे?
होत आठ लाख का काहीतरी बँकेचे काय सहा लाख होत वाटतंय.
हा हा हा
मग परत पुन्हा काय आहे ना, हात उसने काय असे घेतलेले काय दोन तीन लाख होते, ते आम्हाला काय सांगत नव्हता घरी.
हा हा
असे मिळून ते वीस लाखाची बिरीज लागली होती सगळे मिळून पैशाची. तर या त्यानं आम्हाला काय म्हणतच नव्हता.
हा
काय म्हणले की म्हणायचं मला टेन्शन आहे, काय जेवण म्हणले की मला टेन्शन आहे. महिना झाला जेवण करत नव्हता ती.
हम्म, हम्म, हम्म.
यायचा घरात येऊन झोपायचा, काय बोलत लेकरांनी बोलत नव्हता, काय नाही, तेवढ्या पुरतं झोपी जायचं सारखं.
हम्म, हम्म.
अरे असं का करतो, का हाय सांग, काय नाही म्हणायचं. आमच्या आई वडिलांनी कधी त्यानं काय सांगितलं नाही माझ्या मागं असं टेन्शन आहे म्हणून.
हा हा
मग ह्या टेन्शन घेऊन घेऊन त्यानं ते मनात विचार केला, आम्हाला काही बोलणार नाही काय नाही. पाणी तीन महिने झाले पोच चालू आहे, त्याला वाटायला असेल मनातले मनात तीन महिने झाले पोच चालू, सगळे आपली काही बँकेचे हप्ते जायचे ती पण जाणार नाही, सगळ्या शेतात पाणी झाले.
हप्त्यासाठी फो-, हप्त्यासाठी फोन येत होता.
हा, हप्त्यासाठी फोन येत होते. नाही हप्ते कसा जाणार आता, मी कसा देणार, सगळ्या माझ्या ह्याच्यात पाणी झाले, मी कसं फेडणार.
हा. हम्म, हम्म.
हे माझ्या लेकरांचं की म्हणा कुणाचं असं जीवन दररोज खायची म्हणजे तर लेकरांना बिस्किट पुडा आणाय म्हणलं तर त्यानं त्याच्याकडे नव्हतं आता सध्या पैसे.
हम्म, हम्म.
मग त्याने लोकांकडून हे कोण त्याचे कोण करून लेकरांनी गणवेशला सध्या लोकांच्या पाया पडला, पोरांच्या लेकरांच्या म्हणा दप्तराला काय खाऊन आपण, पण मनातले मनात ती तिष्ठला सगळा.
हा.
परत पुन्हा गाय घेतल्या, म्हणा गायीवर तर काय घर भागल, मला लेकर बाळाचं भागल, लोकांचं कर्ज काढून काय घेतले कर्जावर गाई, गायचं काय शेण खात त्यांचं बराबर होईल, काय रुपया शिल्लक राहीना गेला.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
त्याने टेन्शन घेतलं. मग आता काय करायचंय, आता म्हणलं असेल तर आपण आई बापाला कुणाला सांगून तरी काय उपयोग आहे त्याचा, आपण काहीतरी आपल्या जीवाचं करावं मनातल्या मनात ठरवलं असेल.
हम्म. हम्म.
त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही. मग आला, आम्ही दसऱ्याचं धुणं काढत होता, दूध घालून आला, दूध घालून आलाय, पेढा आणले लेकरांनी दिले, धुनी ह्याला चारलं त्याला चारलं पेरा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बस, बस. हम्म.
मग पेढा चारल्यावर पुन्हा कॅन ठेवलं आणि गाय घेऊन गेला. मग ते दररोज गाय घेऊन जात होता बांधायला, तिथं बांधायला दोन गाई दावी घेतली, गेला गाई.
हम्म.
मग लय वेळ झालं काय दिसाना गेला. मग गाय दिसायला इकडे पटंग लोकांच्या रानात आलेल्या. मग आमच्या म्हणी काय कुठे चक्कर बिकर मारायवर गेला का झोपला राखीत राखीत.
हा, हा. हम्म, हम्म.
मग आमचे मालक म्हणले सुनाला जाती गाय लोकांच्या रानात गेले भांडणे तिला बघून या जा.
हम्म.
ती गेली तर ती झाला गळफास घेतला होता बरे.
आभाळ फाटलंय, कुठं कुठं शिवायचं, सगळीकडे ठिगळ पडली होती. आणि सांगायचं बोलायचं कुणाला, कुणाला बोलायचं, मनात साठलं होतं सगळं. आणि या साठलेल्या सगळ्या जखमा मनात साठवून ठेवल्या होत्या त्यांनी. आणि शेवटी या साठलेल्या जखमांचा उद्रेक झाला आणि त्यांनी स्वतःला संपवलं. हा.
आता हे हप्ते फेडायच्या उसावर तर जाईल म्हणत होता, पण उसाला एवढं ऊस लावलाय, एक एक कांडी उसाला पाणी सगळं वाहते, जाऊन बघा तुम्ही सगळ्या कमरेत पाणी आहे.
हा.
त्याने ते टेन्शन घेतलं, आम्हाला पण म्हणलं नाही आता काय होईल. तर त्याच्या त्याच्या मनात विचार केला ना त्यानं, ही ऊसाचा आपला हप्ते खाल्ल्याचं ते पेटणार नाही, तर माझं घर पण भागाणार.
हम्म. हम्म, हम्म.
लेकरांना शाळेत पेन्शन आणायची म्हणलं तरी लोकांच्या पाया पडायला लागलं. म्हणून त्यांनी मनात विचार केला असं आम्हाला काय म्हणून दाखवलं नाही आणि आम्हाला काय म्हणत नव्हता.
दाखवलं नाही.
आणि ती महिनाभर जेवत पण नव्हता. आणि असं लेकरांनी हसून खेळून कधी राहायला आले की झोपायचा, मोबाईल घेऊन आले की झोपायचा. आम्ही काय झालं तरी काय नाही म्हणायचं, ती सांगत नाही आम्हाला उघड, त्यानं काहीच कळू दिले नाही त्याला, त्यानं आम्हाला.
हम्म, हम्म.
त्याने जीवाचा आत्महत्या करून गेला. लय म्हणजे लय गुणी होता माझं बाळ, लय म्हणजे लय शहाणं होतं, कुणाला सुद्धा बोलत नव्हतं असं घरात, लय म्हणजे हुशार होत.
हा, हा. गावात त्यांचा स्वभाव कसा होता?
सगळ्या गावातील लोक आले, ते गाव भरून आले मातीला इतकं गाव सगळ्या लोकांना ना म्हाताऱ्या माणसाचं वजन इथून जर घेतलं तर डोक्यावर घरी नेऊन टाकत होता.
हा.
असला स्वभाव होता माझ्या लेकराचा.
सगळ्यांसोबत प्रेमानं राहायचं, प्रेमानं वागायचं.
प्रेमान राहत होता, कुणाला वाईट नव्हता. आमच्या आई बापाला मांडीला मांडी लावून जेवायला घेत होता. ते इतकं छान होता मुलगा.
हा, हा. एवढं डोक्यावर कर्ज होतं, पण घरी कधी बोलले का तुम्हाला, तुम्हाला सांगत किंवा तुमच्यावर कधी राग काढला का ह्या कर्जांचा कधी लेकरा बाळावर?
कर्जांचा राग काढला नाही त्यांनी, पण सारखं असं म्हणजे ते ब्लॅकमेल केलेलं व्यक्ती कसा असतो तसं राहत होती ती गप गप एकदम.
हा. थोडे. हा, हा. हा, हा.
इतकं आता आमचा छोटा मुलगा आहे, असा अंगावर पडायचा, हे करायचा.
हा, हा.
पण हे तीन महिन्यात जसा पाऊस लागला तसं हे करायचं.
हा.
म्हणायची गेल्या वर्षी बी माझं पीक पाण्याने गेलं, त्याच्या आदल्या वर्षी बी पीक पाण्याने गेलं, फाईल बी रिजेक्ट झाली, आता मी करायचं काय?
हा. हम्म.
मग त्यातून आम्ही आमच्या दिरांनी सगळ्यांनी म्हणजे धीर दिला.
हम्म. दिला.
धीर धीर दिल्यानंतर आम्हाला वाटलं सावरतील ते.
हम्म.
मग मग एकदा बोलत बोलत मी असं म्हणजे काढून घेतलं. तर ते म्हणले वीस लाखाचं कर्ज झालं माझ्यावर, कशाने फेडायचं काय.
हम्म. हम्म.
पण आम्ही लय धीर दिला, पण त्यांनी म्हणजे त्यांच्या मनात ठरवलं होतं, त्यांनी असं बोलून दाखवत नव्हते.
हम्म. हम्म.
ती आलो म्हणून जी गेले ती गळफासात घेतला. मी सरकारला एकच मागणी करते की अशी माझ्यावर जी वेळ आली ती कुणावर वेळ येऊ नये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जी मजबूर गरीब आहेत अशी शेतकरी, त्यांना आत्महत्या करण्यापर्यंत तर ही करू नये त्यांनी.
हम्म. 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 हम्म.
त्यांची गरज काय काय नाही ते असं बघावं, नाहीतर आश्वासन तर देऊ नये.
हम्म.
मग त्यांनी दुधाला भाव नाही, कशालाच भाव नाही, शेतकऱ्याने आज जगायचं कसं?
हम्म.
आज माझ्या लेकरांवर जी वेळ आली दुसऱ्यांच्या लेकरावर येऊ नये.
आज तुम्ही अजून पण या ठिकाणी पत्र्याच्या घरात राहताय. आपण बघताय बांधवांनो, घर पण पत्र्याचं आहे. तुम्हाला स- घरकुल मंजूर झालं नाही आतापर्यंत?
नाही
हा?
काय काहीच नाही.
नाही, काहीच नाही, घरकुल नाही.
आणि दारापस्तर कोण येतच नाही, आलंच नाही दारापस्तर कोण.
हा हा दारापर्यंत कोणी आलं?
आणि तेवढ्या ह्याच्यात म- असं माझा मुलगा असा म्हणजे कुणाकडे जावं ना, असं उमरून घ्यावं घ्यावं असं या पद्धतीचा नव्हता.
हा. नाही. हा.
आपले चार घालत होता पण त्याचा रुपयाचा खात नव्हता लोकांचा. आमचा असा मुलगा होता माझा.
हम्म, हम्म, हम्म. हा.
आमची मालक लय स्वाभिमानी होती अशी, म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर, हा, दुसऱ्याच्या जीवावर नव्हते.
स्व- स्वाभिमानी होते. हा.
मग त्यांना असं म्हणजे टेन्शन यायला ना दररोजचं, कुणाला मागा.
हम्म, हम्म.
दुकानदार बी असे उधार आणून आणून आता जवळपास लय मोठे पैसे झाले दुकानाचे उधार.
झाले होते. हा.
मग ते दुकानदार बी आता नाही जरी म्हणजे एखाद्या स्वभावानं नसले बोलत तरी पण यांना वाटायला ना त्यांची उधारी द्यायची असं तसं.
हम्म, हम्म. हम्म. उदारी. हम्म.
अडीच एकर ऊस आहे.
अडीच एकर ऊस आहे.
हो, तीन रुपयाला एक रोप आणले, अकरा हजार म्हणजे बावीस हजार रोप आहे.
हा. हम्म.
त्याचे पैसे किती झालं?
हम्म.
पस्तीस हजार रुपये ड्रीप आहे, पंचवीस हजार रुपये डोस टाकलाय.
हम्म. हम्म.
हो, दहा हजार रुपये काम गेलेत.
हम्म. हम्म.
आणि आता ऊस किती होईल? होईल एक दहा टन.
हम्म. दाटण.
हो, त्याच्यामुळं आणि लिंब चलन चालू राहायचं बंद पडलं, तीन महिने झाले.
हम्म. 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 हम्म.
लिंबू पडले की नसतंय खाली.
नाचते. हम्म.
हो, आणि जी येणारी प्रक्रिया जी चालू होती लिंबाची तयार होणार ती बंद पडले.
हम्म. हम्म. तयार व्हायचे. बंद पडले.
हो, पुन्हा ती वर दीड एकर पेरू आहे, पेरू असा आणलाय त्यानं आजपर्यंत त्याला काय कमी केलं नाही, कमी केलं नाही.
हम्म. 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 काय केलेलं नाही. हम्म. हम्म.
असंच उष्ण पासणं बघून खात माती औषध पाणी.
हम्म.
आणि त्याला सध्या बसवायला फॉर्म बसवायला पैसे नाहीत मिळाले त्याला.
हम्म. पैसे नाही.
ही गुरं सगळी कारखाना सगळं खाटकाचं बंद झालं, गुराला कोणी घेईना गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
साठ हजाराची म्हैस तीस हजार रुपयाला मागायली, त्याच्यात ती हपकाला त्यानं हे उद्योग केला.
मागायले. हम्म. हा.
त्या बैलाच्या पड्याला आमचं बांध आहे, तिथे काहीच आहे.
हा. ते समोरचं.
हा, पड्याला थांब ग, पड्याला बांध आहे.
हा हा.
मग एक गाय आज वाटकडे आली.
हा. हा.
अरे म्हणलं गाय कशी काय वाटकडे आली? म्हणजे बायकोला म्हणलं जाग बाय, म्हणलं की बघ म्हणलं लावून टाकलं फेड का म्हणलं जरा, म्हणलं काय झालं असेल म्हणलं त्याचं बघून ती गेली तर काय अशी परिस्थिती घडली या.
हा. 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 आपण बघताय घराची अगदी एक अ, पन्नास साठ सत्तर फुटावरचं अंतर आहे.
हा ठीक आहे, ती शेलवट, ही शेलवट, हा
समोरच्या झाडालाच त्यांनी त्या ठिकाणी गळफास घेऊन स्वतःला संपवलेलं आहे त्या ठिकाणी.
ती शेलवट. आणि आमची सुनबाई गेली तर आरडली, आओ आओ काय करता, काय नाही काय नाही, कुठं बोलायचं नाही काय नाही.
हा हा. हम्म.
गेला पळपळ आम्ही, आमचा पुतणी आम्ही भाऊ उचललं त्यांनी दोघा तिघांनी, काय सगळं संपलं.
हम्म हम्म. हम्म.
सरकार आमचं करून करून काय करणार आहे?
हम्म.
हा करील का आमची सगळी वीस लाखाची भरती करील का?
नाही.
हं? मग ही त्यांना एक विनंती आहे, अहो आमच्यावर जी पाळी आली आज ती कोणावर बी येऊ नये. आणि हे जर काय झालं या शरीराचं परिस्थिती त्याच्यावर त्यांनी तोडगा काढून त्याला उपाय करून ते त्याला सहकार्य करा.
पत्र्याच्या घरात राहताय आज पण घरकुल सुद्धा नाही तिथलं सरकारनं.
नाही नाही नाही, आम्ही घरकुल मागितलंच नाही, दिलंच नाही.
हम्म हम्म. दिलंच नाही.
हा काय करायचं, कसं आहे ती तरी फुकट आहे काय?
हम्म हम्म. हम्म. हम्म.
आधी दोन लाख रुपये खर्चायचे, आमच्याकडे दोन लाख रुपये नाहीच.
हा हा. हम्म.
आम्ही काय करतो, पाणी आणलं, पाईपलाईन आणली, बोर पाडलं, की तिकडे आमचा मार्ग असतो, काहीतरी वाढेल, उत्पन्न होईल म्हणून तिकडं आम्ही घराकडे बघितलंच नाही.
हम्म. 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 हम्म हम्म. होईल.
आणि आम्हाला आम्हाला ताकद बी नाही दोन लाख रुपये खर्चायचे आज गोर सरकार देत आहे पुन्हा, पण दोन लाख रुपये कुठला आणायचे?
हम्म. कुठला?
इमानदारीने लय वागत होता ते, त्यामुळे एवढं ऋण कर्ज व्यापारी झाला आणि मनातल्या मनात विचार करून त्यानं आत्महत्या केली.
हा. हम्म.
कुणाला म्हणलं नाही काय नाही. विचारवान होता, चार मासाच्या जवळ उठत नव्हते, असला होता मग मोठाचे मोठा वाघ वाजानाला उचलला नाही, ती उचलताना
आई त्या ठिकाणी सांगतात की माझा वाघ गेला. तरी अधिकारी आलता का?
नाही नाही नाही, सरकारी अधिकारी नाही, काही नाही काही नाही काही नाही.
हम्म.
याल ती निळेवाली असं तुमच्यासारखं प्रक्रिया करून गेले.
हा. गेले.
म्हणजे ते अण्णासाहेब पाटलाचे आठ लाख
अण्णासाहेब पाटलाच किती आहे?
आठ लाख पन्नास हजार रुपये आहेत.
आठ लाख पन्नास हजार.
आणि इकडे जे बारकीचं जे एस आय पी काय डी हाय बँक, तिथं सहा लाख रुपये सत्तर हजार आहेत.
हा. हा हा. सहा लाख सत्तर हजार.
हां, आणि इंडिया बँकेचा आणि इंडिया बँकेचा अडीच लाख रुपये आहेत.
असं सगळे मिळून अडीच लाख.
ते खाजगी कर्ज गेलं खड्ड्यात, लक्षात आलं का?
हम्म हम्म हम्म.
ही तरी एवढी भरपाई करून शरीराला मोकळं करावं, हीच आमची.
हम्म. मग
सरकारानं तेवढं कर्ज बार करावं. ते लेकरा बाळा आज घर बसायला नाही, आम्ही पाण्यात बसला, त्याची सरकारनं त्याची सोय करावी, त्याचं लेकरा बाळाचा आशीर्वाद घ्यावा.
हा. नाही नाही. हा.
आम्ही एवढंच मागणं मागतो, आम्हाला दुसरी कशाची आशा नाही. मग आमचा परान गेला लेकराचा बाळाचा. आम्ही
खाली मुरुम सुद्धा नाही, मुरुम मातीमध्ये मी मातीमध्ये पाऊस पडला तर घरात पाणी साठण्याची अवस्था बिकट आहे.
बोलत बसता परिस्थिती बेकार झाली होती ना त्याची.
पाठीमाग बघताय पत्रा आहे, वर पत्रा आहे, चूल आहे, पेटलेलं नाही. पाठीमाग बघता ही वास्तव आहे हो. हे जगणं आहे शेतकरी बापाचं, ज्या घरातला एक बाप मेला आहे त्यांचे जगणं आहे. खायला ती घेऊन यायची
जे आवडते ते आणत होते मला.
आवडते ते आणत होते. खूप लाड करायचे पप्पा तुझे भैयापेक्षा.
हो.
काय काय म्हणायचे पप्पा तुला नेहमी?
असंच रडतच होत ते, असं काय बोलत पण नव्हतं आता जास्त करून दोन महिन्यात.
या दोन महिन्यात जास्ती बोलत नव्हते.
हा हा.
हा.
आणि त्यांच्या घरातली अवस्था बघा तुम्ही त्या ठिकाणी बघा, हे चूल बघा, या ठिकाणी चूल त्या ठिकाणी पेटलेली नाहीये. आपण त्या ठिकाणी बघताय, आपण या ठिकाणी समोर त्यांची श्वेता आहे, त्यांची पत्नी आहे, त्यांची आई आहेत आणि त्यांच्या घरातलं वास्तव बघा या ठिकाणी, ज्या शरद भा-, गंभीर आत्महत्या केल्या, घरातला चूल नाही पेटलेली. हे बघा घराच्या मागे पत्र बघा, या आपण अवस्था या ठिकाणी बघताय. नाही हो खाली फरशी, इथल्या व्यवस्थेनं बघा हो, घरात पाणी आहे, अक्षरशः घरामध्ये पावसाचं पाणी घरात पडतंय. आहे का कोणाच्या मंत्र्याच्या, राजकीय नेत्याच्या, उद्योगपतींच्या घरात असली अवस्था? हे बघताय तुम्ही, हा दिवा पेटलेला आहे पण आयुष्यातला दिवा मात्र विझलेला आहे. ही घरातली अवस्था बघताय. हा ग्राउंड रिपोर्ट मी दाखवतोय, मी खरं दाखवतोय. आमची शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे, शेतकऱ्याबद्दल आमची भावना आहे आणि आम्ही शेतकऱ्यांचं हे वास्तव जगणं कायम दाखवत राहू. माझ्यासोबत त्यांचे बंधू आहेत, काय सांगाल?
खूप वाईट परिस्थिती आहे सध्याला, खूप अवघड आहे. कर्ज फेडण्यासाठी जर जीव द्यावा लागत असेल ह्यापेक्षा वाईट गोष्ट कुठलीच नाही. सरकारनं लक्ष घालून तेवढं कर्ज जे आहे तेवढं फेडलं तरी भरपूर झालं आमच्यासाठी.
हे होते शरद गंभीर यांचे बंधू. मायबाप सरकारनं इथल्या व्यवस्थेनं या घरात यावं, इथल्या बांधावर यावं आणि आमच्या ह्या शेतकरी माय माऊलींचं जगणं बघावं. मायबाप सरकार, तुमचं काळीज खरंच असेल, काळजानं जिवंत असाल ना, तुमच्या काळजाला खरंच पाझर फुटत असेल ना, तर या आणि आमच्या शेतकरी बापा जगणं बघा. मोठ्यांची कर्ज माफ करताय, पण आमच्या शेतकरी बाप शेतकऱ्यांची चूल जर नाही पेटली तर या ठिकाणी
मी चुलती आहे त्याची.
चूल हा
आमची परिस्थिती इतकी नाजूक आहे.
हा
लेकरू आज आमचं पारवणी गेलं कर्जाच्या टेन्शन मध्ये.
हा
त्याच्या आज जीवाला काय झालं असं, त्याचे लहान लहान दोन बाळ आहेत ते.
हम्म हम्म हम्म.
बाळ पहिलीला सुद्धा नाही, त्याचा मुलगा अंगणवाडीत जातोय, मुलगा मुलगी पाचवीला चौथीला हाय. आज काय परिस्थिती हे घरातली, चिखलात राहता. म्हणजे इतकी परिस्थिती बेकार आहे. सरकारनं काहीतरी लेकरासाठी तरी, त्याच्या बायकोसाठी, घरासाठी काहीतरी त्यानं करावं. आमची काही दुसरी इच्छा नाही, पण सरकारनं बघावं शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याला काय हं?
मायबाप सरकार बघताय तुम्ही
हं? तुम्ही सत- सरकारनं शेतकऱ्यासाठी करावं का नाही?
काय करावं?
हं? घरात आमचा कोण नोकरदार नाही, धंदा नाही, जनावर ढोर ह्याच्याशिवाय आमची शेती नाही.
हम्म
अक्षरशः आमच्या शेताला वर्षाला चिबड लागते, पाणी हटत नाही आमचं.
हम्म हम्म.
दीपावलीपर्यंत आम्हाला ज्वारी सुद्धा पेरता येत नाही, सटीपर्यंत वापसच होत नाही आमच्या शेताला.
हे वास्तव या ठिकाणी सांगितलेलं आहे आपण बघताय.
हम्म? इतकी आमची परिस्थिती बेकार आहे.
या परिस्थितीवर खरंच तोडगा काढावा मायबाप सरकार, या विनंतीला मान द्यावा आणि ही वेळ ज्यांच्यावर येईल ती मायबाप सरकार दुसऱ्या कोणाच्या शेतकऱ्याच्या लेकरावर येऊ देऊ नका, एवढीच मायबाप सरकार तुम्हाला विनंती.